दिव्य शिवस्मारकाच्या घोषणेला 8 वर्ष उलटली, मात्र आजही स्मारकाची एक वीट देखील रचली गेलेली नाही. म्हणूनच संभाजीराजे छत्रपतींनी सरकारविरोधात आक्रमक पवित्रा घेतला. संभाजीराजेंच्या या आंदोलनाचा आढावा या रिपोर्टमध्ये.
24 डिसेंबर 2016 राज्यात भाजप शिवसेना प्रणित सरकार होतं. याच सरकारनं शिवप्रेमींना एक भव्य दिव्य असं स्वप्न दाखवलं. न भूतो न भविष्यती असा शिवरायांचा जगातील सर्वात उंच पुतळा, तोही अरबी समुद्रात उभारण्याचं ते आश्वासन. दस्तूरखुद्द पंतप्रधान मोदींच्या हस्ते शिवस्मारकाचं जलपूजन झालं. शिवस्मारकासाठी कोट्यवधी रुपयांच्या निधीची घोषणाही झाली. मात्र 8 वर्ष उलटूनही शिवस्मारकाचा साधा चौथरा सुद्धा उभा राहिला नाही. आणि आता याच मुद्द्यावरून संभाजीराजे छत्रपतींनी सरकारविरोधात आंदोलनाचं हत्यार उपसलंय. संभाजीराजेंनी थेट चला शिवस्मारक शोधायला अशी हाक शिवप्रेमींना दिली. एवढंच नव्हे तर हातात दुर्बीण घेऊन अरबी समुद्रात शिवस्मारकाचा शोधही घेतला.
आणि शिवाजी महाराजांचं जर इथं स्मारक होत असेल तर त्याचं कौतुक व्हायला पाहिजे. पण 2016ला जलपूजन झालं, एक समिती सुद्धा स्थापन झाली, L&T ला कॉन्ट्रॅक्ट दिला गेला. मला सांगा त्याच्यानंतर काय झालं? मी विषय हातात घेतला परत. मी वेळोवेळी त्यावेळीचे मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं, विचारपूस केली. त्यानंतर तत्कालीन महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची माझी चर्चा झाली. त्याच्यानंतर आता एकनाथ शिंदेजी आणि आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची चर्चा झाली. त्यांना विचारलं का तुम्ही सुरू करत नाही? सगळ्यांचं उत्तर एकच, जे उत्तर मला डायरेक्ट दिलं नाही पण दुसरीकडे कळालं की ते पर्यावरणचे काही ते प्रॉब्लेम आलेले आहेत, काही ती अडचण निर्माण झालेली आहे, कोर्टात विषय गेल्यामुळे आम्हाला पुढं काही करता येत नाही.
दरम्यान या आंदोलनावरून देवेंद्र फडणवीसांनी संभाजीराजेंना एक खोचक सल्ला दिलाय.
स्मारक झालं पाहिजे ही तमाम शिवभक्तांची इच्छा आहे. केवळ या स्मारकाच्या विरोधात कोर्टामध्ये जाऊन स्थगिती आणणारे कोण, ते कोणाचे वकील आहेत हे पण संभाजीराजेंनी बघितलं पाहिजे.
पुढे जाते, पुढे.
काँग्रेस पक्षाचा अधिकृत प्रचार करणारे वकील हे कोर्टात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होऊ नये म्हणून त्या ठिकाणी स्थगिती आणतात, त्यामुळे त्यांचाही योग्य शब्दात निषेध हा संभाजीराजेंनी केला पाहिजे.
तुलाच महत्व नाही का रे?
आम्ही कोर्टात आणतो आहोत, आम्ही ते स्मारक कोर्टाकडनं मंजूर करू.
2014मध्ये जगातील सर्वात उंच शिवस्मारक अरबी समुद्रात उभारण्याची घोषणा झाली. 24 डिसेंबर 2016 रोजी मोदींच्या हस्ते या नियोजित स्मारकाचं जलपूजन करण्यात आलं. ऑक्टोबर 2018मध्ये राज्य सरकारनं स्मारकाच्या कामाचे कार्यादेश दिले. मात्र 2019मध्ये न्यायालयानं स्मारकाच्या कामाला स्थगिती दिली. ही स्थगिती आजही कायम असून स्मारकाची एकही वीट रचली गेलेली नाही. न्यायालयाच्या पुढील निर्णयावर या स्मारकाचं भवितव्य अवलंबून आहे. स्वराज्य संघटनेच्या स्थापनेनंतर संभाजीराजेंनी शिवस्मारकाचा मुद्दा लावून धरलाय. विशेष म्हणजे संभाजीराजेंच्या या भूमिकेला महाविकास आघाडीचंही समर्थन मिळतंय.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक शोधण्याची जबाबदारी या देशातल्या 11 कोटी जनतेवर आहे आणि नरेंद्र मोदींच्या हस्ते त्या समुद्रातल्या स्मारकाचं पूजन झालं होतं. भारतीय जनता पक्षानं फार मोठा गाजावाजा केला होता की जगातलं सगळ्यात मोठं स्मारक आम्ही करू वगैरे. पण जर आमचे <clears throat> Sambhajiraje Chhatrapati ते स्मारक शोधायला जात असतील तर आमचा त्यांना पाठिंबा आहे.
अरबी समुद्रातील शिवस्मारक हा आता आस्थेचा कमी पण राजकारणाचा विषय जास्त झालाय. मात्र राजकीय हेतूनं सुरू झालेल्या या राजकारणाला शिवप्रेमींकडून कसा प्रतिसाद मिळतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.